संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरच्या खासदारपदी निवडून आले, तर त्यांचे पुत्र विलास भुमरे पैठणचे आमदार झाले. दोन्ही पुत पिता पुत्र जरी आमदार खासदार झाले असले तरी या दोघांनाही ना राज्यात ना केंद्रात मंत्रिपद मिळालेले आहे. परिणामी मागच्या पाच वर्षाच्या कालावधीत कॅबिनेट व पालकमंत्री पदाचा लाभ घेणाऱ्या त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढत असून आमदार खासदारकीचे गड आले पण कॅबिनेट व पालकमंत्री पदाचे सिंह गेले अशी भावना मागच्या एक महिन्यापासून या कार्यकर्त्यांमध्ये वाढत आहे. संदीपान भुमरे पालकमंत्री असताना आपला व मतदारसंघाचा जसा फायदा झाला तसा फायदा आता भविष्यात होईल की नाही अशा चिंतेत कार्यकर्ते दिसत आहेत. तर पाहूयात पालकमंत्री पदाचा सिंह गेल्यावर कशा प्रकारची भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. दोन हजार एकोणीसला निवडून आल्यावर संदीपान भुमरे यांना अचानक कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली. मंत्रिपद मिळाल्यावर त्यांना छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यावेळी त्यांची ही इच्छा पूर्ण झाली नाही. काही काळ त्यांना यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाले. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड केले व या बंडानंतर संदीपान भुमरे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले व छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्रीपद पालकमंत्री व्हायची त्यांची इच्छाही पूर्ण झाली. भुमरे यांच्या पालकमंत्री पदाच्या कालावधीत त्यांच्या पैठण मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी आला. या निधीतून मतदारसंघातील प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांचा मोठा फायदा झाला. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या सहा महिन्या अगोदर लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. पक्षाने संदीपान भुमरे यांना छत्रपती संभाजीनगरची उमेदवारी जाहीर केली. पक्षाच्या या निर्णयामुळे आपण खासदार होऊ व आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्या पुत्रासाठी आमदारकीची जागा रिकामी करू या प्लॅनिंगनुसार संदीपान भुमरे यांनी अत्यंत विपरीत परिस्थितीत छत्रपती संभाजीनगरची निवडणूक जिंकली व पुत्र विलास भुमरे याला पैठणच्या आमदारपदीही निवडून आणले. दरम्यान लोकसभा निवडणुकीला सात व विधानसभा निवडणुकीला जवळपास एक महिन्याचा कालावधी लोटला आहे. संदीपान भुमरे हे पालकमंत्री असताना ज्या प्रमा ज्या प्रकारे कामे होत होती, निधी येत होता, तसा निधी या पाच ते सहा महिन्याच्या कालावधीत यायचा जवळपास बंद झाला आहे. यामुळे पैठणच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढत असून कार्यकर्ते चिंताग्रस्त झाले आहेत. तसेच आपल्याला खासदारकी आमदारकीचे गड आले, मात्र कॅबिनेट व पालकमंत्री पदाचे सिंह गेले अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत असल्याचे चित्र सध्या पैठणमध्ये बघायला मिळत आहे. कार्यकर्त्यांमध्ये वाढत असलेली ही अस्वस्थता कमी करण्यासाठी आता भुमरे पिता पुत्र भविष्यात कोणती पावले उचलतात याकडे संपूर्ण तालुक्यासह जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आपणास आमचे व्हिडिओ, बातम्या, विश्लेषण आवडल्यास चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.